हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वाती अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज बघा माझं जेवायला घेते, शरूला वगैरे झोपवले, आता म्हटलं छान जेवण करून घेऊया. आणि मी हे अंड्याचं ऑमलेट तुम्हाला दाखवायचं कारण म्हणजे हे अंड्याचं ऑमलेट मी बनवलं आहे ते मी भाजी बनवली होती यांना फ्लावरची, त्याच्यानंतर ती भाजी काढून घेतली आणि तो जो कढई किंवा तवा काही असेल ना त्याच्यामध्येच तो ऑम ऑमलेट मी बनवून घेतले अंड्याचं. ते अशी जी भाजी राहिली असेल त्याच्यातून ते बनवतात ना, तर एवढं छान लागतं ना चवीला, ते खूप वेगळी टेस्ट येते आणि चवीला खूप छान लागतं. जर तुम्ही केलं नसेल तर नक्की करून बघा हे. आणि अशा पद्धतीने माझं ताट एवढं काही भरलेलं होतं ना जेवणाने आज, बरंच काही होतं. तर दुपारी ना बघा आता सगळं जेवण वगैरे केलं आणि शरूचं उठल्यानंतर त्याला एक वेगळीच आणि एनर्जीच आलेली असते. तर मी काही गोष्टी करत होते मागे, कारण जरा डेकोरेटेड आयटम बनवायचा होता म्हणून. तर मग इथं त्याला काहीतरी करून द्यावं लागतं तरच तो मला काहीतरी करून देतो. आणि मी माझं इकडं काम करत बसले तोपर्यंत त्याने तो एवढा पसारा करून टाकला. म्हटलं चला आता त्यांनी पसारा जर नाही केला तर मग आपलं हे काम होणार नाही. खरं तर खूप दिवस झाले विचार करते घर रिकामच आहे तर घरामध्ये काहीतरी डेकोरेशनचं करावं म्हणून काहीतरी बघितलं आणि आता म्हटलं हे करून घ्यावं. पण थोडंसं गणित फसतंय, कारण काय झालं सगळं काय होतं आणि मी जे कलर्स आणले होते ते होते वॉटर कलरच आणि ह्याच्यावर लावल्यानंतर ते अगदीच मऊ पडत होतं ते पुठ्ठा वगैरे सगळा. आणि मला वाटते माझं कलर्स आणायचं चुकलंय की काय काय माहिती, बहुतेक तेच झालं असेल. आणि ते जेव्हा बॉक्स उघडायला गेले त्यावेळेला त्याच्यामध्ये कचरा दिसला म्हणून झाडला तो गॅलरीतून खाली, तर ते झाडता झाडता पडला बॉक्सच खाली, त्याच्यामुळे मग ते बॉक्स आणायला परत गेले खाली.
कचरा होता म्हणून मी झाडायला गेले गॅलरीतून, तर झाडायला गेले गॅलरीतून आणि तो बॉक्स पडला खाली. आता इथं कुठं पडला ते मी शोधते. तर आम्ही तो न्यायला आलोय. बघा कुठं आलोय, आउट साईडला, मागच्या साईडला. आता मी शोधते माझं कुठं आहे. हां इथे दिसलं.
तर आता तो बॉक्स घेऊन आले आणि परत एकदा कामाला लागले तयारीला की काय करू बनवू शकतो. पण ते कलर्सचं हे चुकल्यामुळं जरा कलर्स देऊन बघितल्यानंतर मला कळालं की हे कलर्स त्याच्यासाठी नाहीच यूज होणार. बघूयात आता विचार करते की दुसरे कलर्स आणेन, पण माझ्या एक माइंडमध्ये आहे की कशा प्रकारे आपण बनवू शकतो. तर बघूयात, तसं बनलं तर छानच आहे, तुम्हाला पुढे दिसणारच आहे व्लॉगमध्ये. तर मी इकडं बनवते तोपर्यंत शरूची आणखी एक वेगळीच मस्ती चालू आहे.
ये
नको आपण नको. तर ते डेकोरेशनचं जर माझं गणित फिसकटलंच होतं, कारण व्यवस्थित झालंच नाही ते, त्याच्यामुळं माझा मूड गेलेला होता, ते सगळं ठेवून टाकलं. आणि संध्याकाळी देवपूजा मस्त केली आणि उंबऱ्यावरती दिवा लावायला घेतला. तर मी उंबऱ्यावरती दिवा कसा लावते बघा, कापूर घेतलेला आहे, कापराची एक वडी घ्यायची, त्यावर लवंग ठेवायची, लवंग तुटलेली नाही पाहिजे, चांगली पाहिजे. आणि त्यानंतर ती लवंग आणि कापूर जळ जाळायचा पूर्ण उंबऱ्यावर. त्याच्यामुळं काय होतं, घरात नकारात्मक गोष्टी राहत नाहीत, पॉझिटिव्हिटी राहते आणि घरात लक्ष्मीचा सतत वास राहतो असं म्हणतात. त्याच्यामुळे मी ही बऱ्याच वर्ष झालं हे गोष्ट करते, अगदी रेग्युलर नाही, कधी कधी विसरून पण जातं, पण ह्या गोष्टी मी करते. ज्या गोष्टी आता चांगल्या आहेत ह्या आणि केलेल्या नेहमी चांगल्याच असतात अशा. संध्याकाळी जरा स्वयंपाक वगैरे गडबड होती, कारण आम्ही shopping ला जाणार होतो सगळेच. आणि कारण काय होतं तर आम्ही फ्रायडेला फिरायला चाललेलो आहोत सगळे. तर इकडे बघा जाता जाता सगळ्या मुलांची मस्ती कशी चालली आहे.
हाय दादू, हाय कर, हाय दादू, हाय हाय.
काय करतीस shopping काय माहित.
मुलांच्या सोबत shopping करायची म्हणजे shopping ची खूप गडबड होऊन जाते. तर इकडं मुलं थोड्यावर खेळत ठेवली आहेत यांनी, आणि तोपर्यंत आम्ही आमची सगळी shopping पटापट उरकून घेतली आणि घरी आलो.
तर तुम्हाला आता दाखवते मी काय काय shopping केले आणि नॉर्मली ग्रोसरी आहे आणि कपड्यांची काय काय shopping केलेली आहे. तर हे बघा डायपर आणले शोसाठी आणि नेहमी पावडर आणले, वॉशिंग पावडर, नेहमी टाईड आणते. यावेळेस ते कपडे जरा व्यवस्थित निघत नाहीत असं मला वाटतंय, त्याच्यामुळे मी एरियल ह्यावेळेस ट्राय करणार आहे. बघूयात रिझल्ट कसा येतो याचा. आणि अगरबत्ती मला ना मसाला अगरबत्ती होती, खूप जास्त शोधली पण काही मिळाली नाही. शेवटी मग आपली नेहमीची सायकल अगरबत्ती आपली घेतली, कारण मला त्यातल्या त्यात ह्याचा जरा वास बरा वाटतो, बाकीच्या इथल्या अगरबत्त्यात मला त्यांचा वास जरा आवडतच नाही, म्हणून म्हटलं जाऊ देत आता नको. आणि उद्या माझ्याकडे आहे अंड्याची भुर्जी बनवून नाश्त्याला घ्यायची, त्याच्यामुळे अंडी घेतलेली आहेत भरपूर सारी. सगळेजण काही ना काहीतरी आणणार आहेत एक एक आयटम, तर मग मी अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर पहिल्यांदा ग्रोसरी सगळी दाखवून देते तुम्हाला. किराणा मालामध्ये काय घेतलं, हळद, हळदीचं एक पॅकेट घेतलंय, मोहरी घेतलेली आणि हे एक घेतलेलं आहे मस्टर्ड ऑइल, मोहरीचं तेल, जे की जेवणामध्ये मी शक्यतो हेच वापरते. आता चपातीसाठी वगैरे मग नॉर्मल जे आहे ते वापरते, पण जेवणामध्ये मी हेच वापरते.
आता काय होतं माहिती आहे का, हे जे तेल आहे मोहरीचं तेल, जे ते जर चपातीला लावलं ना त्याचा वास अगदी वेगळा येतो, खूप खराब येतो. खूप वेळा ट्राय करून बघितलं, म्हणलं आता नाही, मग साधंच तेल मी त्याला चपातीला वापरते. आणखी काही गोष्टी असतात, म्हणजे मी एकदा पिठलं पण बनवलं तर त्याचा पण वास खराब येत होता, त्याच्यामुळे ते पण नाही, त्याला पण नाही वापरत. अशा काही काही गोष्टींना मी आपलं साधं तेल वापरते आणि बऱ्याचशा गोष्टींना मग भाज्या वगैरे बाकीच्यांना मोहरीचं तेल वापरते. तर परत शरूसाठी आणि आमच्यासाठी दोन साबण घेतले, साबण संपत आलेले म्हणून. आणि जाताना परत आमचं बरेच दिवस झालं मी तांदूळ शोधते आणि आम्हाला कसा जरा चिकट भात लागतो की असा भात जो मोकळा मोकळा होतो ना तसा भात आवडत नाही आम्हाला, थोडा तरी चिकटपणा हवा. आणि आम्ही इकडं शोधत होतो तो आपण मोगरा बासमती म्हणून मिळतो बघा आपल्या इकडे, तर मला इकडं तो मिळतच नाहीये, कुठंच नाही भेटलाय मोगरा बासमती. मग कुठंतरी हा एकदा आवडलेला, त्याचं नाव होतं ते म्हणजे मला वाटतं जस्मिन म्हणून हा तांदूळ आहे, तर हा जरा मला आवडला. आम्ही लास्ट टाइम आणलेला, तर मग तो जरा चिकट होतो आणि शरूला वगैरे काय पण करून द्यायचं असलं ना खिचडी वगैरे छान वाटतं, म्हणून मग मी हा तांदूळ घेतला. तिथं शोधून बरेचसे आणि त्याच्यामध्ये पण व्हरायटी होत्या, ते पण समजत नव्हतं कुठला घ्यावा आणि काय करावा, पण हा घेतलाय. बघू आता हा कसा होतोय काय माहिती, ते पण काही समजत नाही. झाला तर चांगला बरंच आहे. आणि बाकीची पण जे कम्फर्ट वगैरे पण याच्या अगोदर पण घेतलेलं, पण त्या कम्फर्टचा वासच येत नव्हता. आणि झालं काय माझ्याकडून परत मी तेच कम्फर्ट आणले, मला वाटलं थोडंसं चेंज आहे हे, आणि तर बघितलं मला वाटलं बॉटल लास्ट टाइमची थोडीशी पसरट होती आणि हे तशी आहे असं मला वाटलं, पण आता येऊन बघते तर हे सेमच आहे हे कम्फर्ट अगदी अगदीच. आता काय जाऊ देत, आता झालं आता. आणि कारण काय होतंय त्याचा वास अगदी चांगला येत ना, कपड्यांना कसा फ्रेश वास आला की छान वाटतं ना, फ्रेश वाटतं असं छान. तर ते चालेल, बघूयात आता ह्याचा तरी वास कसा येतोय, सेमच आहे पण काही चेंज असेल तर बघूयात आता. आता हे सगळं करण्याबरोबरच ना, तर आता उद्या आम्ही जाणार आहोत फिरायला, तर मग तिथं खूप जास्त थंडी असणार आहे. मग त्या हिशोबाने ना मी थोडीशी कपड्यांची पण खरेदी केली आहे, कारण आमचे कपडे आपल्या मोठ्यांचं काही नाही होऊन जातं, पण मेन जे लहान मुलं असतात म्हणजे शरूचं आता मेन काळजी होती मला तिथं जाताना, कारण त्याला खूप थंडी वाजते. आम्ही जेव्हा आधी गेलो होतो एकदा वा वकानला, तर तिथं काय झालं होतं की तिथं तो इतकी हुडहुडी भरत होती, त्याला तो थरथरत होता. आणि आता इकडं आणि जायचा आमचा प्लॅन बनलाय, तर म्हणून मग त्याच्यासाठी मी इथे कपडे घेतलेले आहेत. हे बघा, हे जे दोन टी शर्ट दाखवते मी, थोडंसं कॅमेरा ॲडजस्ट करताना चुकलाय तर थोडंसं समजून घ्या, आणि नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये तो जेव्हा घालेल तेव्हा दिसेलच. आणि याच्यामध्ये ना आतमध्ये फर आहे, ज्याच्यामुळे काय होईल ऊब छान येईल क त्याला. आणि अशा पद्धतीचे दोन टी शर्ट मी घेतलेले आहेत. तर हे दोन टी शर्ट मला एक टी शर्ट बसलेला आहे तीन रियालला, म्हणजे सहाशे रुपयाचे टी एक टी शर्ट आहे हा. कॉस्टली आहे पण काय करणार आता, इथं महागच मिळतात कपडे सगळे. आणि ऑनलाईन shopping करायला एवढा वेळ नव्हता अचानक ठरल्यामुळं, त्याच्यामुळं राहून गेला. आता इकडे पण ऑनलाईन shopping आहे, त्याचं माहिती मला आत्ता थोडी कळाली आहे, तर बघूया तिथून पुढे जरा ऑनलाईन करायचा विचार करते shopping.
आणि त्यानंतर पहिल्यांदा त्याला मी जीन्स आणलेले, कारण काय होतं त्याची उंची आहे आणि त्याची कंबर लहान आहे, त्याच्यामुळे त्याच्या मापाच्या जीन्सच मिळत नव्हत्या मला आणि आज मिळाल्यात, त्याच्यामुळं मी दोन तीन जीन्स त्याला घेऊन टाकलेले आहेत एकदमच. खरं तर शरूचे बाबा म्हणत होते की एवढं किती कपड्यांना खर्च करते, खरं खूप खर्च झाला माझा ख जाण्या अगोदरच, पण काय होतं परत कपडे मिळत नाहीत म्हणून खरं कपड्यांसाठी खर्च झाला. आणि आपलं किराणा माल तर आपल्याला आणावाच लागतो, त्याच्यासाठी खर्च हा होणारच असतो. पण ही जीन्स मला एवढी आवडली ना, आणि त्याला मेन म्हणजे त्याला बसली पण छान, म्हणून मी घेऊन टाकले. आणि तीन जीन्स म्हणजे दोन जीन्स होत्या आणि एक पॅन्ट होती म्हणू शकता, ते मी घेऊन टाकले त्याच्यासाठी. म्हटलं बघूयात बाहेर हे जाताना छान वाटतं आणि घालायला. तर ही शरूची माझ्या पहिली जीन्स होती जी आता तो उद्या तुम्ही ज फिरायला जातानाची उद्याची परवाचा जो ब्लॉग दिसेल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे.
तर आता बघू ह्याच्यातलीच उद्याच्याला न्यायची आहे त्याला जाताना कुठली बसते बघायचं. आता हे हा तर ड्रेस मी एक बाजूला ठेवते आणि त्याच्याबरोबर ही पॅन्ट जाईल, मग हे ठेवते मी उद्या घालण्यासाठी त्याला. आणि तिथं असणार आहे थंडी खूप, आता बर्फ असणार आहे की माहिती नाही, पण त्याच्या हिशोबानेच मला कपडे न्यायचे. तर आता हे ठेवते इथं, बघू एक्स्ट्रा काय लागतील तर परत ऍड करेनच. आणि हँड ग्लोव्स घेतलेले आहेत, झालं काय. आणि मला पण हँड ग्लोव्स घेतले, त्यांना पण हँड ग्लोव्स घेतले आणि मैत्रिणीच्या मिस्टरांना एक हँड ग्लोव्स घेतलेले आहेत आणि मैत्रिणीच्या मुलीचा एक आहे हा. आणि आता हँड ग्लोव्स घेतले बरं का, आणि हे हँड ग्लोव्सपेक्षा छोटी साईजच नव्हती तिथं, त्याच्यामुळे आम्ही हे हँड ग्लोव्स घेतले शहरात. ते वन पॉईंट टू रिअलला होते. आणि नंतर आम्ही दुसरीकडं एका ह्याच्यात गेलो मॉलमध्ये, तर तिथं आम्हाला शरूच्या मापाच्या बरोबर हँड ग्लोव्स मिळाले. मग मी ते बरोबर खाली ठेवलेले आहेत गाडीमध्ये. आणि हे पण घेतले, आता हे ह्याला मोठ्या झाल्यानंतरच येणार आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत तसेच ठेवीन. आता बघूयात, हे पण छान आहेत खरं तर, मऊ एकदम गरम होईल असं मस्त गरमागरम आहेत. आणि हे माझ्यासाठी पण घेतलेत, उद्या लागणारच आहेत हे, म्हणून मी घेतलेले आहेत. मस्त वाटतात एकदम, थंडी वाटणार नाही, खेळायला मजा येईल. पहा जर स्नो पडत असेल तर खेळायला खूप मजा येईल, अशा पद्धतीनं सगळं घेतलेलं आहे. तर झालेलं shopping एवढीच आहे. आणि आणखी एक गोष्ट खूप महत्वाची, प्रत्येक वेळेस आम्ही जाईल तेव्हा बऱ्याचदा आम्ही शूज घेतलेले आहेत शरूच्या बाबांना, खूपदा शूज घेतलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस त्यांना शूज थोडा दिवस बरा वाटतो तो, नंतर त्यांना पायाला असं त्यांचं असं म्हणणं की तो आखड होतो आणि बसत नाही व्यवस्थित. त्यामुळे आज त्यांच्या मापाचे शूज छान मिळाले आम्हाला, एकदम मस्त आवडले. आणि एकदम लास्ट साईज आहे ती त्यांना लागते forty five number U S number, तर तो मला त्यांना लागतो आणि तो तिथं मिळाला, त्यामुळं एकदम भारी भेटला. आणि हा मला शूज ना म्हणजे नऊ रियालला बसलेला आहे, अठराशे रुपयाला शूज बसलेला आहे. पण शूजची क्वालिटी मला खूप आवडली, खूप म्हणजे खूप, एकदम मस्त आहे, वॉशेबल आहे आणि मळकट कलर असल्यामुळे कसं दिसायला पण छान दिसतंय आणि वापरायला पण काही टेन्शन नाही आणि छान वाटतोय. मला खूप जास्त आवडला म्हणून त्यांना मी घ्यायला लावला हा. असा पण त्यांना घ्यायचाच होता आणि त्या निमित्तानं घेणं पण झालं. आता बघूयात आता हा तर नीट बसतोय का, किती दिवस वापरात येतोय त्यांच्या. या सगळ्या गोष्टी झाल्या. आता मी ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ना बॅग भरून ठेवणार आहे आणि काय काय त्याला लागतं सगळं सामान काढून ठेवलंय आमचं सगळं सामान. उद्या सकाळी पटकन मला जे काही आम्ही सामान घेऊन जाणार आहे ते सगळं भरायचं आहे थोडंसं, निम्म निम्म आता भरेल कपड्यांचं आणि बाकी सगळं मग तुम्ही उद्या आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, कसे जाणार आहोत, काय काय मजा करणार आहे ते सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. खूप धमाल मस्ती असणार आहे, खूप मजा येणार आहे. तर ब्लॉग बघायला विसरू नका आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि काय कमेंट्स असल्या तरी पण सांगत चला. तर तर चला आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला सर्वांना बाय बाय, गुड नाईट.